हाय, हॅलो, आज आपण खेळणार आहोत.
बुद्धीला चालना देणारा खेळ.
पहा बरं, टेबलवर एक समीकरण दिसतंय का तुम्हाला? रीड करा बरं, हे समीकरण काय आहे? अगदी बरोबर. पण हे समीकरण बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकीचं.
चुकीचं आहे. हे पण तुमचं उत्तर बरोबर आहे. आता काय करायचंय तुम्हाला? हे इक्वेशन बरोबर करायचं.
बरोबर करायचंय.
पण कसं करणार? किती स्टिक हलवणार?
दोन.
अच्छा, किती स्टिक हलवायच्या? दोन. आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. चला करा सुरुवात. लाईन तयार करा. सर्वात आधी रांगेत उभे राहा. संजनापासून सुरू करतोय आपण. चल संजना, संजना चल. दोन स्टिक हलवायच्या कोणत्याही आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. संजना, दोन स्टिक हलवायच्यात तुला आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. इंग्लिश मधीलच नंबर्स आपल्याला तयार करायचे आहेत. दोन स्टिक हलवलेले आहेत तू. आता त्या कुठे ठेवणार तू, म्हणजे हे इक्वेशन बरोबर होईल? काय झालं हे? नाईन मायनस, हा कुठला नंबर आहे?
नाईन.
हा फाय कुठला?
फाय.
मराठीतला?
हा.
असं करायचं नाही, इंग्लिशचेच नंबर तयार करायचे आहेत आपल्याला. होतं तसं ठेवा. चला नेक्स्ट कोण आहे?
असं नाही.
अंकिता. काय होतं हे?
नाईन.
काय करताय? अंकिता आलेली आहे. अंकिता चल कर सुरू. दोन दोन स्टिक हलवायच्यात तुला. एक स्टिक घेतलेली आहे अंकिताने, दुसरी पण स्टिक घेतलेली आहे. काय झाला हा नंबर?
काही समजत नाही.
काय हा?
नाईन तर झालंच
नाईन प्लस हा काय झाला?
Zero.
Zero equal to eleven. बरोबर आहे का रे? नाही. ठीक आहे, छान प्रयत्न केला. चला होतं तसं ठेवा. Four plus nine equal to seventeen असं इक्वेशन आहे आपलं हे. आता कोण आलेलं आहे? सरफराज आलेला आहे. चल सरफराज, काय करतोयस तू? दोन स्टिक हलव आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखव.
नाईन, अर्धाच नाईन झालेला आहे हा. तू एक स्टिक हलवलेली आहे. अजून एक स्टिक हलवायची तुला. ही एक स्टिक हलवलेली आहे तू. आता काय झालं इक्वेशन?
हा, काय दिसतंय हे? हे काय?
ते अर्ध नाईन आहे.
नाही, नऊ एक नऊ अठरा येतात.
ती कुठे ठेवणार तू? चल लवकर कर, सगळ्यांना चान्स द्यायचा आपल्याला.
हा, नाही.
जमतंय का? नाही. चला, होतं तसं ठेवा. आता वीरसिंग आलेला आहे. चल वीरसिंग, दोन स्टिक हलव आणि हे इक्वेशन मला बरोबर करून दाखव पटकन. ही एक स्टिक घेतली तू, तिथे ठेवली. काय नंबर झाला हा?
काय नाही समजतंय. फाय.
इंग्लिश मधला कोणता नंबर झाला मला कळेल का जरा?
मराठी मधलं आहे, मराठी मधलं आहे, मराठी मधलं.
असू दे, त्याने केलंय ना ते, त्याचं त्याला करू दे, तू नको हात घालू मध्येच. चल पुढे. एक स्टिक तू ठेवलेली आहे इथं. आता पुढची कोणती स्टिक घेणार आहे तू? कुठे ठेवणार तू? चला, वीरसिंगला जमलेलं नाही आहे, होतं तसं ठेवा. Four plus nine equal to seventeen. आता यानंतर कोण आहे?
मी
अंजर आहे. हा, करून दाखव मला. काय नंबर झाला हा?
फाय आता नाही. दोस्ती कुठं आली तुम्ही?
हा, दोन स्टिक हलवल्या, बरोबर झालं का?
Five plus six.
Six कुठे?
Five six nine. आणि इथून सिक्स दिसतंय.
नाही,
हा.
तिकडून दिसतंय तुम्हाला सिक्स, पण इकडून ते नाईनच आहे. होतं तसं ठेवा. Four plus nine equal to seventeen. चला, नेक्स्ट कोण आहे? काव्या, चल करून दाखव पटकन. एक स्टिक घेतली काव्याने,
तिचे पाय काढले म्हणून सरकले.
एक स्टिक घेतलेली आहे काव्याने. कोणता नंबर तयार केला काव्या हा? दुसरी पण स्टिक हलवली काव्याने.
सकाळी बोलत ना तुम्ही.
Eleven plus nine equal to eleven. ती स्टिक कुठे ठेवणार?
कुठे ठेवणार? फक्त दोन स्टिक हलवायच्या होत्या, एक स्टिक हलवली तू, ती ठेवली पण आता दुसरी स्टिक कुठे ठेवणार तू, जेणेकरून हे इक्वेशन आपलं बरोबर होईल? तिथे काय झालं? Eleven plus nine equal to seventeen. बरोबर आहे का रे? नाही. इलेवन मध्ये नाईन मिळवल्यावर उत्तर सेव्हन्टीन येत नाही, तर ट्वेंटी येतं. चला, नेक्स्ट कोण आहे? होतं तसं ठेवलं. वैष्णवी आहे. चल वैष्णवी, हे इक्वेशन तुला बरोबर करून दाखवायचं आहे. फोर प्लस झिरो, अजून एक स्टिक हलवायची तुला. काय केलंस? काय करतेस तू? अगोदर एक स्टिक हलवली होती ना तू नाईनची,
पण परत ठेवली नाही.
परत ठेव. असं नाही जमणार ना, चान्स दोनदाच असतात. चला, काय करतेस? जमतंय का? कोणता नंबर होणार तिथे? सर्व मुलांचे प्रयत्न झालेले आहेत. आता आपण ह्या फोरला इलेवन बनवतोय. काय बनवतोय? फोरला इलेवन आणि ह्या नाईनला सिक्स बनवतोय. बघा काय झालं equation? Eleven plus six equal to seventeen झालं का? हो.